श्रावण मास विशेष शिवलीलामृत कथासार अध्याय अकरावा मराठी भाषेमध्ये कथा स्वरूपात शारदेची कथा. शिवाचे पूजन करताना रुद्राक्षाचे खास वैशिष्ट्य आहे. एक सहस्त्र रुद्राक्ष जो आपल्या अंगावरती धारण करतो तो शिवरूप होतो. त्यांच्या दर्शनानेही अनेक लोक तरून जातात. हातामध्ये नेहमी सोळा सोळा रुद्राक्ष बांधावेत. जटेमध्ये एक रुद्राक्ष ठेवावा व त्यावरून स्नान करावे. त्यामुळे त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लागते. गळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावेत. जटेभोवती चोवीस रुद्राक्ष बांधावेत. सहा सहा रुद्राक्ष कानात बांधावेत. एकशे आठ रुद्राक्षाची माळ सदैव आपल्या गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षाची नित्य नियमाने पूजा करावी. पंचमुखी, षडमुखी, अष्टमुखी आणि चौदामुखी रुद्राक्षाची पूजा केली की लक्ष्मीची प्राप्ती आपोआप होते. रुद्राक्ष मण्याच्या माळेने नित्याने जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होत असतो. अशा प्रकारे शंकराच्या आवडत्या रुद्राक्षाचा महिमा अतिशय महान आहे. सुंदर दिसणारी, मधुर बोलणारी आणि पतिव्रता असणारी स्त्री पूर्वजन्मीच्या पुण्य असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभत असते. ज्ञानी व सद्गुणी मुलगा पूर्वजन्मीच्या पुण्याईने प्राप्त होतो. आत्मज्ञानी गुरुपुण्याईने लाभत असतो. विवेकी शिष्य, क्षमाशील पुढारीही मागील जन्माच्या पुण्याईने लाभत असतो. सुसंस्कारित घराण्यात जन्म पुण्याईने प्राप्त होतो. सुडौल आरोग्य संपदा मागील जन्माच्या पुण्याईने प्राप्त होते. पुरातन काली काश्मीर देशामध्ये भद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. या राजाच्या दरबारात एक बुद्धिमान प्रधान होता. राजा व प्रधान सात्विक वृत्तीचे होते. ते प्रजेच्या कल्याणाच्या योजना सफल करीत होते. दोघांची भगवान शंकरावरती नितांत श्रद्धा होती. दोघांनाही शंकराच्या आराधनेने पुत्राची प्राप्ती झाली. राजपुत्राचे नाव होते सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव होते तारक. हे दोघेही बालपणापासून शंकराची आराधना करत असत. त्या दोघांचा लहानपणापासून स्नेह जडला होता. वयाच्या पाचव्या वर्षापासून आई दासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवीत असत, कलात्मक अलंकार घालीत असत, सुवासिक अत्तरे लावत असत. परंतु हे दोघे ते अलंकार काढून टाकत असत आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्षाच्या माळा धारण करीत असत. ते दोघे एकांतात बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत असत. आपल्या मुलाचे हे वागणे पाहून राजा व प्रधानाला आश्चर्य वाटत असे. ती मुले आपले अलंकार गरिबांना दान करून टाकत असत. राजाने या मुलांना शिक्षा करून पाहिले, थोडा मारही दिला. दोघांना एकमेकांपासून दूर ठेवण्यात आले, परंतु याचा काहीच परिणाम मुलांवरती झाला नाही. त्यांनी शिवाचे स्मरण सातत्याने सुरू ठेवले. या परिस्थितीमुळे राजा व प्रधान काळजी करू लागले. एके दिवशी पराशर ऋषी काश्मीरला आले. ते त्रिकालज्ञानी होते. ते श्रेष्ठ ज्येष्ठ वशिष्ठ ऋषीचे नातू होते. यज्ञाच्या वेळी राक्षस त्रास देत असत, त्यामुळे पराशर ऋषींनी राक्षसांचा नाश केला.
विश्वामित्रांनी ब्रह्मदेवावर राग धरून प्रतिसृष्टी निर्माण केली होती. पराशर ऋषींनी त्या शूर प्रतिस्पर्ध्यांना जर्जर करून झाले होते. असे महापराक्रमी श्रेष्ठ ऋषी भद्रसेनाच्या राज्यात आले होते. पराशर ऋषीचा नातू शुभयोगींद्र भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषीच्या आगमनाची बातमी कळताच राजा आणि प्रधानाने त्यांची यथासांग पूजा करून त्यांना वस्त्र अलंकार देऊन त्यांचा मानसन्मान केला आणि राजवाड्यात आणले. राजाने पराशर ऋषींना मनोभावे वंदन केले आणि सांगितले, आमचे दोन्ही पुत्र वयाने लहान आहेत, परंतु ते वैराग्य संपन्न आहेत. त्यांना अलंकार आवडत नाहीत. अलंकार घातले तर ते काढून रुद्राक्षाच्या माळा धारण करतात. अंगाला सदैव भस्म लावतात. एकांतात बसून ते नेहमी शिवाचे चिंतन करतात. त्यामुळे पुढे जे राज्य कसे करणार याची चिंता आम्हास लागून राहिली आहे. एवढ्यात ती दोन्ही मुले पराशर ऋषीच्या उपस्थितीत झाली. पराशर ऋषींनी त्या दोन्ही बालकांना पाहिले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघेही विरक्त व शिवभक्त का आहेत हे मी आता तुला सांगतो. पूर्वी काश्मीर प्रदेशामध्ये नंदीग्राम नावाचे गाव होते. या महानगरात महानंदा नावाची एक वारांगणा राहत होती. ती अतिशय सौंदर्य संपन्न होती. मदनाला लाजविणारे तिचे सौंदर्य होते. तिची आई व बंधू तिच्या जवळ राहत होते. तिच्या दारात हत्ती झुलत होते. तिच्या गायनाचा अभ्यास असून तिने नृत्यकलाही प्राप्त करून घेतली होती. महानंदा वारांगणा असूनही अतिशय पतिव्रता होती. पुरुषाला दिलेला शब्द ती पाळत असे. ती मनोभावे भगवान शंकराची पूजा अर्चा करीत असे. ती दानधर्म करीत असे. सोमवार, प्रदोष, शिवरात्र ही व्रते ती नियमाने करीत असे. घरी अन्नछत्र घालीत असे. ती एक लाख बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. श्रावण मासात लिंगे करून घेत होती. एक कोंबडा आणि माकड महानंदेने आपल्या घरी पाळले होते. त्यांच्या गळ्यात देखील रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या आणि ती त्यांना नृत्याचे शिक्षण देत होती. तिने एक अतिशय सुंदर अशा शिवमंदिराची स्थापना केली होती. ज्यावेळी तिथे ब्राह्मण पुराण सांगत असत त्यावेळी हे दोघे जण लक्ष देऊन ऐकत असत. महानंदा त्या दोघांनाही भस्म लावत असे. एके दिवशी तिची परीक्षा घेण्यासाठी साक्षात शंकर नंदीग्रामला आले. सौदागराचा वेश करून ते महानंदेच्या घरी आले. सौदागराचे वैभव पाहून महानंदेने त्याला आतमध्ये आणून बसविले. सौदागराच्या हात एक रत्न कंकण होते. ते चमचम चमकत होते. महानंदेला ते कंकण अतिशय आवडले. ते कंकण ती पाहतच बसली. शंकराने आपल्या हातातील कंकण काढून ते महानंदेच्या हाती दिले. महानंदा सौदागराला म्हणाली, आपण मला अनमोल असे रत्न कंकण दिले. मी ही बत्तीस लक्षणांनी युक्त अशी पद्मिनी आहे. मी तीन दिवसांसाठी तुमचा स्वीकार केला आहे. तीन दिवसांसाठी माझ्या मनात अन्य कोणाचाही विचार येणार नाही. मी पूर्णपणे पातिव्रत्य सांभाळेन. सौदागराचे महानंदेचे बोलणे ऐकून घेतले. त्याने आपल्या जवळचे दिव्य तेजस्वी मग शिवलिंग काढले आणि समोर ठेवले.
ते दिव्य शिवलिंग पाहताच जय जय चंद्रमौळीचा जय जयकार करत महानंदा भजनात रंगून गेली. सौदागराने ते लिंग महानंदेला सांभाळण्यास दिले आणि सांगितले की हे महानंदा, हे दिव्यलिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू प्राणपणाने हे लिंग सांभाळले पाहिजेस. कोणत्याही कारणाने हे लिंग जर भंगले तर मी ताबडतोब अग्निप्रवेश करेन. महानंदेने अत्यंत प्रेमाने ते शिवलिंग आपल्या नृत्यशाळेत आणून ठेवले. महानंदा म्हणाली, मी या लिंगाचे अत्यंत काळजीपूर्वक रक्षण करेन. माझ्या नृत्यशाळेत कुकुट व मर्कट आहेत, ते सुद्धा शिवलिंगाचे दर्शन करतील. सौर सौदागराने म्हणजे शंकराने महानंदेची परीक्षा घेण्यासाठी नृत्यशाळेला आग लागली. आग आग म्हणून सर्वत्र आरडाओरडा सुरू झाला. सगळीकडे धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत धावत नृत्यशाळेजवळ आले. ते ओरडू लागले. सौदागराने महानंदेला जागे केले. कुठेतरी आग लागली म्हणून सांगितले. महानंदा घाबरून उठली. तिने आपल्या घरातूनच अग्नीच्या ज्वाळा प्रगट होताना पाहिले. नृत्यशाळेला आग लागल्याने तिला कळले. ती धावत पळत नृत्यशाळेमध्ये आली. तिने कोंबडा व माकड यांना सोडून दिले. ते दोघेही रानामध्ये पळून गेले. थोड्याच वेळात ती नृत्यशाळा पूर्णपणे जळून भस्म झाली. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित आहे ना? तू कोठे ठेवले आहेस? त्याचा व्यवस्थित सांभाळ कर. त्याला कोणत्याही प्रकारे धक्का लागता कामा नये. आता महानंदा अतिशय घाबरली. दिव्यलिंग तर नृत्यशाळेत ठेवलेले तिला आठवले. ती मोठमोठ्याने शोक करू लागली. सौदागर म्हणाले, तू शोक का करतेस? आत्मलिंग तर व्यवस्थित आहे ना? महानंदा म्हणाली, मी ते नृत्यशाळेमध्ये ठेवले होते. ती नृत्यशाळा जळून भस्म झाली. सौदागर म्हणाले, आता मी माझे प्राण देणार आहे. सौदागर गावाच्या बाहेर आले. त्यांनी चिता पेटवली. ओम नमः शिवायचा जप केला. अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या व चितेमध्ये उडी घेतली. नृत्यशाळेमध्ये शिवलिंग भस्म झाल्यामुळे महानंदा अतिशय दुःखी झाली होती. आता सौदागराने चितेत उडी मारलेली पाहून ती आणखीनच दुःखी झाली. तिने विचार केला, तीन दिवसांसाठी आपण सौदागराला पती मानले आहे. पतीच्या निधनानंतर राहण्याचा आपल्याला काहीच अधिकार नाही. आपणही सती जावे असे तिला वाटले. तिने आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान करून टाकली. अश्वशाळा, हत्तीशाळा या सर्वांचे दान केले. मंगल स्नान केले. सर्वांगाला भस्म लावले. गळ्यात, हातात रुद्राक्षाच्या माळा घातल्या. शंकराच्या नावाचा जय जयकार करीत ती अग्नीमध्ये उडी टाकली. ती सौदागराबरोबर सती गेली. थोड्याच वेळाने अग्नी शांत झाला.
अचानक एक आश्चर्य घडले. चितेतून शंकर प्रगट झाले. हातात त्रिशूळ घेतलेले, सर्वांगाला भस्माचे लेपन केलेले, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावरती पांघरुण म्हणून घेतलेले, शरीरावरती साप खेळविणारे, मस्तकावरती चंद्राची कोर धारण करणारे, कपाळावर तिसरा डोळा असणारे शंकर प्रगट झाले आणि त्याचबरोबर महानंदाही प्रगट झाली. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, सौदागराच्या रूपाने मी तुझी परीक्षा घेतली. तुझे पातिव्रत्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. आता तुला हवा असेल तो वर मागून घे. तेव्हा महानंदा म्हणाली, या नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करावा व आपल्या चरणकमलावरती मला कायमचे स्थान द्यावे. शंकराने तथास्तु म्हणून वर दिला. शिवगणासह एक विमान आले. सर्वांबरोबर महानंदा विमानात बसली आणि महानंदेमुळे सर्वांना शिवाची प्राप्ती झाली. महानंदेला दिव्य स्थान प्राप्त झाले. महानंदेची कथा ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवरा, आपण मला महानंदेची रसाळ कथा सांगितली, परंतु आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल काहीच सांगितले नाही. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले की हे राजा, तुझे दोन पुत्र मागील जन्मीचे कुकुट व मर्कट आहेत. त्यांच्या हातूनही शिवपूजन घडले आहे. त्यामुळे राजपुत्र व प्रधानपुत्र असा जन्म त्यांना लाभला आहे. ते पुढील अनेक वर्षे राज्य करतील, उत्तम तऱ्हेने प्रजेचे पालन करतील, प्रजेला शिवभजनाला लावतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघांनी पराशर ऋषींना साष्टांग दंडवत घातला आणि विचारले, आपण त्या मुलांचा भविष्यकाळ आम्हाला सांगावा. त्यांना किती आयुष्य आहे ते सांगा. आमचे ते एकुलते एक पुत्र आहेत. आमचा जीव त्यांच्यामध्ये गुंतलेला आहे. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली. आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल. हे वचन ऐकून राजा बेशुद्ध पडला. सर्वजण शोक करू लागले. राणी आक्रोश करू लागली. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. राजाने विचारले, यावर काही उपाय आहे का? तो आम्हाला सांगा. आपण उपाय सांगितला तर मी तो ताबडतोब करीन. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तू स्वतः जरा धीर सोडला तर प्रजेने काय करावे? तरी तू धीर सोडू नको. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हते, माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड शिवाने व्यापले होते. त्याच्या हुंकारामधून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. हा जो ध्वनी आहे तीच माया होय. त्याने आपल्या सत्वंशाने विष्णू, रजांशाने ब्रह्मदेव व तमांशाने रुद्र निर्माण केला. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यास सांगितले. सृष्टीच्या उत्पत्तीसाठी शंकराने ब्रह्मदेवाला चार वेदांचा उपदेश केला.
चारी वेदांचे सार म्हणजेच हा रुद्राध्याय आहे. हा रुद्राध्याय जो कोणी भक्तीने वाचतात, श्रवण करतात, त्याचे दर्शन घेतल्याने इतर देवांचाही उद्धार होतो. ब्रह्मदेवाने हा रुद्र आपल्या सात मुलांना सांगितला. तेथून तपस्वी आणि ज्ञानी अशा ऋषींच्या मुखातून हा अध्याय पृथ्वीवरती आला आहे. जो या अध्यायाचे मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होतात. स्वर्गातल्या देवतांनाही अशा व्यक्तीचे दर्शन घेण्यासाठी आतुर झालेले असतात. असा हा रुद्र अध्यायाचा महिमा श्रेष्ठ आहे. शुद्ध मनाने परमार्थ करावा. आपल्या मनात नास्तिकता आणि शंका निर्माण झाली की परमार्थाची प्राप्ती होत नाही. मानवाच्या मनातील मत्सर वाढले, त्यामुळे लोक देवांचा मानवाचा द्वेष करू लागतात. शिव मोठा की विष्णू याबद्दल संघर्ष होऊ लागतो. हे राजा, तू आता नियमितपणे रुद्र अध्यायाची पारायण कर. शिवाच्या पिंडीवरती सतत अभिषेकाची धार धर, म्हणजे आलेले संकट टळून जाईल. दिव्यवृक्षाची पाने आणून त्याच्या आधारे घरातील पाणी पवित्र मंत्र म्हणून त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्र अध्यायाची दहा हजार आवर्तने याप्रमाणे सतत सात दिवस हे आवर्तने करत राहा, म्हणजे तुझे संकट नाहीसे होईल. भद्रसेन राजाने पराशर ऋषींना मनोभावे नमस्कार केला. तो म्हणाला, काळ, मृत्यू, भय, शोक यापासून रक्षण करून घेणे हे फार कठीण काम आहे, परंतु गुरुदेव तुमच्या कृपेने हे काम पूर्ण झाले. तुम्ही संकट निवारण मार्ग सांगितला. आता मी आपल्या नियमाचे पालन करतो. आपण मुख्य आचार्य म्हणून काम पाहावे. आपल्याबरोबर इतर ऋषीमुनी आहेतच. राजा भद्रसेनाने एक सहस्त्र ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे सर्व ब्राह्मण शिव उपासक होते. त्यांचे आचरण शुद्ध होते. त्यांनी हजार घटांची स्थापना केली. पवित्र जल त्यात भरून ठेवले. आंब्याच्या झाडांची पाने आणून त्यात घातली. त्यानंतर रुद्रघोष सुरू झाला. रात्रंदिवस शिवनामाचा जयघोष सुरू झाला. अशा तऱ्हेने सात दिवस पूर्ण झाले. सातव्या दिवशी यम सुधर्माचे प्राण नेण्यासाठी राजाच्या घरी आला. सुधर्म बेशुद्ध पडला. त्यानंतर घरातील पाणी त्या मुलाच्या अंगावरती शिंपडण्यात आले आणि हळूहळू तो शुद्धीवर येऊ लागला. सुधर्माने डोळे उघडून पाहिले. राजाने सुधर्माला काय घडले म्हणून विचारले. सुधर्म राजाला म्हणाला, एक भयंकर असा पुरुष माझ्या जवळ आला. त्याच्या डोळ्यातून जणू काही अग्नी प्रकट होत होता. कपाळावरती शेंदूर फासलेला होता. तो अकराळ विक्राळ पुरुष माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या दंडाला धरले. मला घेऊन तो जाऊ लागला. त्याचवेळी चार तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांच्या अंगावरती व्याघ्रांबर होते, हातात शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयानक पुरुषाच्या हातून सोडवून घेतले. त्यामुळे मी पुन्हा जिवंत झालो. शंकराच्या रुद्र महिम्याचा प्रताप सर्वांनी समक्ष पाहिला. राजानेही शंकराचा जय जयकार केला.
सर्व उपाध्यायांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनीही पुष्पवृष्टी केली. सर्वांना आनंदी आनंद झाला. यानंतर भद्रसेनाने मोठा यज्ञ केला. मोठ्या प्रमाणात दानधर्म केला. सर्वांना उत्तम तऱ्हेचे भोजन दिले. सर्व याचकांना तृप्त केले. अशा या मंगलसमयी देवर्षी नारद तेथे प्रगटले. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारदाला मनोभावे वंदन केले. नारद मुनींनी षडोपचाराची पूजा केली. नारद मुनी सांगू लागले, हे राजा, रुद्राच्या अनुष्ठानाने तुझ्या पुत्राचे मरण चुकले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शंकराने वीरभद्राला पाठविले होते. आता त्या मुलाला भरपूर आयुष्य लाभणार आहे. अशा प्रकारे शंभर रुद्र केले की माणूस शतायुषी होतो. रुद्राचा महिमा वाचला की माणूस शिवरूप होऊन जातो. तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटून जातो. एवढे सांगून नारद मुनी तेथून निघून गेले. भद्रसेन राजाने सर्व गुरूंना दानधर्म करून अत्यंत आदराने त्यांचा निरोप घेतला. अशा प्रकारचे मंगलमय आख्यान जे कोणी वाचतील त्यांना दीर्घायुष्य लाभेल, सद्गुणी संतती लाभेल, महापापे नष्ट होऊन जातील, संकटे दूर होतील. कलियुगामध्ये शिवनामाचा महिमा अगाध आहे. पुढे सुधर्म मोठा झाला. भद्रसेन राजाने आपले राज्य त्याच्या स्वाधीन केले. तारकाला राज्याचे प्रधान पद दिले. राजा आणि प्रधान वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनामध्ये निघून गेले. शिवशंकराच्या उपासनेने ते शिवस्वरूपात विलीन झाले. हा अकरावा अध्याय म्हणजे जणू काही अकरा रुद्रच आहेत. परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले की अकरा रुद्र प्रसन्न होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्रांचा जप आणि रुद्राचे अनुष्ठान जे करतात त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. रोज शिवलीलामृत वाचणे शक्य नसेल तर हा रुद्राचा एक अध्याय तरी वाचावा. या रुद्र अध्यायाचे पारायण केल्याने रोज रुद्र केल्याचे पुण्य लाभते. त्यांच्या घरी नेहमी सुख, समृद्धी, सौख्य, आनंद आणि शांती लाभते. म्हणूनच हा रुद्र अध्याय जरूर वाचावा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.